नमस्कार, माझे नाव सुभाष आहे. मी 25 वर्षाचा तरुण आहे. माझं शिक्षण BA झालं होतं. नोकरीसाठी मला बरेच फिरावं लागलं होतं, तरीही सरकारी नोकरी मला काही मिळाली नाही. गावाकडे थोडीफार जमीन होती. ती जमीन माझे वडील व माझा भाऊ करत होते. यामुळे मी कुठेतरी दोन पैशाची नोकरी करावी असं त्यांना वाटत होतं. पण खूप प्रयत्न करूनही मला नोकरी काही मिळालीच नाही. शेवटी माझ्या मित्राच्या सल्ल्याने मी मुंबई गाठली आणि एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करू लागलो. सुरुवातीला कंपनीच्या ऑफिसमध्ये मी राहायचो, पण तिथे खूप लवकर उठावं लागायचं आणि तिथला जो मॅनेजर होता तो कधीही मला कामावर झोपवायचा. यामुळे मी मित्राला सांगितलं, कमी भाडे असणारी रूम मला बघून दे. त्यांनी काही दिवस शोध घेतल्यानंतर बदलापूरच्या एका बिल्डिंगमध्ये 1 RK room मला मिळाली. रूम पाहून ते माझं ऑफिस थोडं लांबच पडत होतं, पण मी भाडं कमी आहे म्हणून तिथं रूम घेतली होती. शेजारच्या रूममध्येच एक जोडपं राहत होतं. त्यांना बऱ्याच वर्षापासून मूल होत नव्हतं. त्या बाईचा नवरा सकाळीच कामावर निघून जायचा व थेट संध्याकाळीच घरी यायचा. एका प्रायव्हेट कंपनीत तो कामाला होता. त्याची बायको दिसायला खूपच सुंदर होती. तिचं नाव सीमा होतं. एक दोन वेळा तिनं माझ्याकडे पाहिलं, पण मी त्याकडे दुर्लक्ष केलं. नंतर सारखं ती माझ्याकडे पाहायला लागली. मी एकटाच आहे, शिवाय अनमॅरिड आहे हे तिला समजलं होतं. मी कामावर जाताना पायरीवरती ती मुद्दाम बसू लागली. तिच्या मनात आपल्याविषयी काहीतरी वेगळाच विचार दिसतोय हे मला हळूहळू समजायला लागलं होतं. एके दिवशी मला सुट्टी होती, पण तिच्या नवऱ्याला सुट्टी नव्हती. यामुळे ती दरवाजात उभी राहिली आणि माझ्याकडे एकटक पाहू लागली. यावेळी माझ्या मनात विचार आला की हिला आपल्याकडून जिरून घ्यायची असेल, म्हणून मी बाहेर आलो. तिने मला आपल्या खोलीत येण्याचा इशारा केला. इकडे माझा पोपट उड्या मारत होता. आतमध्ये गेलो आणि तिनं मला बेडवरती आणलं. सुरुवातीला माझ्याशी खूप किस करू लागली. किस झाल्यावर मला कपडे काढायला सांगितले. तिने आपले कपडे काढले. तिचं गोरं गोरं अंग पाहून माझा पोपट खूपच उड्या मारत होता. मग मीही तिची जिरवायची ठरवलं आणि कचाकच काम करू लागलो. तिला सवय झाल्यामुळे ती 2-3 दिवसांनी मला बोलवायची. सुरुवातीला छोटे छोटे बॉल असणारे तिचे बॉल आता घागरीसारखे मोठे होऊ लागले होते.
तिला आपल्यामुळे आनंद मिळत आहे व ती आपल्याला खुश ठेवत आहे याचाच मला मनोमन आनंद होत होता.